अहिल्यानगरचा राष्ट्रीय विजय, चार सुवर्णपदकांची कमाई. नगरच्या खेळाडूंचा राष्ट्रीय जलवा, एकाच स्पर्धेत चार सुवर्णपदक. नवी दिल्ली येथे झालेल्या डब्ल्यू आर पी एफ राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये अहिल्यानगरच्या खेळाडूंनी गाजवली जोरदार कामगिरी. आदिश तनपुरे, किशोर शिंदे, अमोल गायकवाड आणि देवदत्त गुंडू यांनी मिळवली चार सुवर्णपदकं. आंतरराष्ट्रीय खेळाडू देवदत्त गुंडू यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंक्यज फिटनेस वर्ल्ड जिममध्ये कडक सराव करून या चौघांनी राष्ट्रीय स्तरावर नगरचं नाव झळकवलं. त्यांच्या मेहनतीमुळे आणि शिस्तबद्ध तयारीमुळे अहिल्यानगरचा क्रीडाविश्वात पुन्हा दबदबा निर्माण झाला आहे. या यशानंतर खेळाडूंनी W R P F Maharashtra अध्यक्ष सौरभ चौधरी आणि W R P F India अध्यक्ष सुनील लोचाब यांचे आभार मानले आहेत. या विजयानंतर जिल्ह्यात अभिमान आणि आनंदाचे वातावरण आहे.
अ, सर्वप्रथम मी अजिंक्य फिटनेस वर्ल्डचे जे संचालक आहेत गायकवाड परिवार व त्यासोबत अभिजितजी गायकवाड आणि अजितजी गायकवाड, त्यांना मी खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी आमचा एवढा मान सन्मान आणि सत्कार केला. त्यासोबत मी चॅम्पियनशिपबद्दल माहिती देऊ इच्छितो की नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या चार आणि पाच ऑक्टोबर येथे W R P F W R P F इंडियाच्या वतीने घेण्यात आलेल्या नॅशनल चॅम्पियनशिप जे पॉवर लिफ्टिंग गेममध्ये आहे, त्याच्यामध्ये अ, मला गोल्ड मेडल लागले आहे. जे मी कॉम्पीट करतो ते सिनियर कॅटेगरीमध्ये one hundred and twenty five K G वेटच्या अंतर्गत मी चॅम्पियनशिपमध्ये मला गोल्ड मेडल लागले. त्याचसोबत माझे जे स्टुडंट्स आहेत किशोरजी शिंदे यांना मास्टर कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल लागले आहे. त्याचसोबत सिनियर कॅटेगरीमध्ये अमोल गायकवाड अ, यांना गोल्ड मेडल लागलं आहे आणि सब ज्युनियर कॅटेगरीमध्ये जे आहेत आपले जिमचे अ, आदेश तनपुरे यांना पण गोल्ड मेडल लागलं आहे. आणि मी स्वतः अ, एशियन चॅम्पियन आहे, इंटरनॅशनल पॉवर लिफ्टर आहे. त्यासोबत मी अजिंक्य फिटनेस वर्ल्ड येथे कोच पण आहे आणि आम्ही सगळे अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये प्रॅक्टिस करतो आणि प्रत्येक चॅम्पियनशिपसाठी इथेच आम्ही प्रिपेअर करतो. आणि पुढं आता माझे स्टुडंट्स एशियन चॅम्पियनशिपसाठी सिलेक्ट झाले आहेत आणि अ, माझा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सिलेक्ट झाले, जे रशियामध्ये होणार आहे डिसेंबरमध्ये. Thank you.
W R P F इंडियाच्या वतीने दिल्ली येथे झालेल्या पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशनमध्ये देव सर आणि त्यांचे स्टुडंट्स यांना गोल्ड मेडल भेटल्यामुळे अजिंक्य फिटनेस वर्ल्डतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. त्यांचे सिलेक्शन झाले आहे इथे अ, पुढील कॉम्पिटिशनसाठी. त्यांना खूप खूप अ, हार्दिक अभिनंदन त्यांचे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.